गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात तुमची आमची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा 35 फुटी भव्य पुतळा मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आला होता. या पुतळ्याचं लोकार्पण नौदल दिनाचं औचित्य साधून करण्यात आलं होतं. मात्र 3 दिवसांपूर्वी अवघ्या 8 महिन्यातच शिवरायांचा हा पुतळा कोसळला. पुतळा कोसळल्यामुळे अनेक शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या. सरकारवर टीका व्हायला लागली. विरोधक आक्रमक झाले. त्यानंतर pratapgad वर 67 वर्षांपूर्वी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते लोकार्पण झालेल्या शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याची चर्चा होण्यास सुरुवात झाली. शिवरायांचा हा पुतळा 67 वर्षांपासून कसा दिमाखात उभा आहे हे सांगितलं जाऊ लागलं. मात्र तुम्हाला हा पुतळा कसा उभारण्यात आलाय त्या पाठीमागची गोष्ट माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. सातारा शहराकडून इकडं पश्चिमेला गेलं तर आपल्याला वाई फलटण हा परिसर लागतो. इथल्याच फलटणच्या भागात शिवरायांनी त्या काळी pratapgad हा किल्ला बांधला होता. याच pratapgad च्या पायथ्याशी अफजल खान आणि शिवरायांची भेट झाली होती. या भेटीदरम्यान अफजल खानानं शिवरायांशी दगा केला आणि प्रत्युत्तर म्हणून शिवरायांनी अफजल खानचा वध केला आणि मराठी मुलखावर असलेलं हे महाकाय संकट परतावून लावलं. आता भारत स्वातंत्र्यानंतरच्या काळात येऊया. फलटणच्या गादीवर बसलेल्या मालोजीराव नाईक निंबाळकरांना pratapgad वर शिवाजी महाराजांच्या स्मरणार्थ स्मारक उभारण्याची इच्छा होती. त्यासाठी त्यांनी तत्कालीन सरकारची मदत घेण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी महाराष्ट्र राज्य अस्तित्वात नव्हतं, तर मुंबई, गुजरात आणि कच्छ मिळून मुंबई प्रांत नावाचा प्रदेश होता. त्या प्रदेशाचे मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. मालोजीराजे नाईक निंबाळकर यांनी यशवंतरावांची भेट घेतली आणि pratapgad वर शिवरायांचं स्मारक व्हायला पाहिजे असं सांगितलं. यशवंतरावांना देखील मालोजी राजांची गोष्ट पटली. त्यांनी लगोलग हालचाली सुरू केल्या. राजभवनात काही निवडक लोकांची एक बैठक बोलावली. या मुद्द्यावर सर्वांचं एकमत झालं. पुढे यशवंतराव पंतप्रधान नेहरूंची मान्यता घेण्यासाठी दिल्लीला गेले. दिल्लीतून देखील यावर शिक्कामोर्तब झाला आणि स्मारक उभारणीच्या कामाला सुरुवात झाली. शिल्पकार रामचंद्र पांडुरंग कामत यांच्याकडे शिवरायांचा अश्वरूढ पुतळा तयार करण्याची जबाबदारी देण्यात आली. त्यांनी मुंबईतल्या विलेपार्ले शिवरायांचा पुतळा बनवला. पंचधातून बनवण्यात आलेल्या या पुतळ्याचं वजन 4500 किलो म्हणजेच 4.5 टन इतकं होतं. तर पुतळा आतून पोकळ होता. त्या काळी गडावर जाण्यासाठी चांगले रस्ते नव्हते. वस्तू नेण्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागत होती. पुतळा जड असल्यामुळं 17 सुट्टे भाग करून एक एक भागात हा पुतळा गडावर नेण्यात आला होता. गडावर नेल्यानंतर वेल्डिंगच्या सहाय्यानं हे भाग जोडण्यात आले आणि नंतर लाकडी क्रेनने चौथऱ्यावरती महाराजांचा पुतळा ठेवण्यात आला. घोड्याच्या पायापासून ते तलवारीच्या टोकापर्यंत या पुतळ्याची उंची 16 फूट आहे.
तर चौथाऱ्याची उंची ही 20 फूट आहे. म्हणजे एकूण हा पुतळा 36 फुटांचा आहे. शिवरायांनी 36 किल्ले बांधले म्हणून पुतळ्याची उंची ही 36 ठेवण्यात आली होती. तर अगदी 2 वर्षात युद्ध पातळीवर हा पुतळा बनवण्यात आला होता. शिवाय बघितलं तर पुतळ्यात घोडीचा एक पाय हवेत असलेला दिसतो. याचा अर्थ असा की घोडीवर बसलेल्या राजाचा मृत्यू नैसर्गिकरित्या झालाय असा होतो. पुढे 30 नोव्हेंबर 1957 साली महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाचा दिवस ठरला. तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते लोकार्पण करायचं असं ठरलं होतं. तेव्हा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू होती. मोठं आंदोलन या चळवळीच्या माध्यमातून उभं राहत होतं. आंदोलकांनी नेहरूंचा रस्ता अडवण्याचा डाव आखला होता. मात्र पंडित नेहरूंनी मार्ग बदलून कास पठारा मार्गे pratapgad गाठला. महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण देखील केलं. त्यावेळी नेहरूंनी गडावर भाषण देखील केलं होतं. ते म्हणाले होते की लहानपणापासूनच छत्रपती शिवाजी महाराजांप्रती माझ्या हृदयात मोठं स्थान आहे. देशातील काही निवडक महापुरुषांमध्ये त्यांची गणना होते. एक गोष्ट लक्षात ठेवा, शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताचे महापुरुष आहेत. प्रत्येक भारतीयांसाठी, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, शिवाजी महाराजांचे विचार महत्त्वाचे आहेत. त्यांच्याकडून आपण धडा घेतला पाहिजे. या कार्यक्रमादरम्यान पंडित नेहरू हे पुतळ्याच्या मागच्या बाजूला गेले. तिथे नेहरू काही क्षण बसले. त्यामुळं त्या जागेला नेहरू पॉइंट असं नाव देण्यात आलं होतं. तर तुम्हाला हा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumiच्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.